या संदर्भामध्ये आदरणीय माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा मी या संदर्भात भेट घेतली. या संदर्भामध्ये ज्या लोकांचा विरोध आहे त्या ठिकाणी शक्तीपीठ मार्ग जाणार नाही असं त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. पण ज्या ठिकाणी रस्ते आहेत ते रस्ते अपग्रेड करणं आणि हे रस्ते अपग्रेड करून घेऊन त्यात शक्तीपीठाला जोडणं ही भूमिका त्यांची आहे. आणि जिथं ज्या ठिकाणी वाटतं बाबा कोल्हापूर शहरामध्ये असे असे विषय आहेत जे अडचणीचे आहेत, त्या संदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यावरती अन्याय होत असेल किंवा शक्तीपीठामध्ये अडथळा येत असेल पण त्या माणसाची जमीन घेणं गरजेचं आहे, असे मध्य भूमिका घेऊन यात कन्व्हिन्स करणं आणि जिथं खरोखरच चुकीचं आहे तिथं विरोध करणं ही भूमिका तिथं आमची असेल. नाही, या संदर्भामध्ये ह्याचा अधिकार हा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आहे. आणि जिथं जे जातात तिन्ही अहवाल जे येतात काही लोकांनी परस्परसुद्धा काढून खोटेसुद्धा लोकांच्या गैर गैरसमज करण्यासंदर्भात केलेले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे की हा मार्ग करण्यासंदर्भात जिथे जिथे सकारात्मक आहे तिथे ते करणार, जिथे विरोध आहे त्या संदर्भात चर्चा करतील आणि जिथं खरोखरच मिळत नाही तो विषय तिथं सोडून जे आहे ते रस्ते अपग्रेड करणं ही भूमिका त्यामध्ये साहेबांची आहे आणि त्यांनी जाहीर केलेलं आहे. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नये आणि ज्याला ज्याला वाटतं त्या त्या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू किंवा त्याच्यात त्यांनी जे समन्वय अधिकारी ठेवले असेल त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची असेल. या संदर्भामध्ये एका बाजूला माझा दक्षिण विधानसभा मतदारसंघ जर बघितला तर शहर आणि ग्रामीण असे दोन्ही मतदारसंघात या दोन्ही ठिकाणच्या लोकांची मी भूमिका ऐकून घेतो आहे आणि या संदर्भामध्ये मी वरिष्ठ लेवाना याच्या संदर्भात हस्तक्षेप करण्यासंदर्भात मी सांगितलेलं आहे. कारण दोन्ही बाजूची भूमिका ऐकून घेऊन आपण योग्य तो न्याय देण्यासंदर्भात, कारण कोल्हापूर शहराची सुद्धा डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे आणि शहरालगतची असणारी गावं आहेत यांच्याही डेव्हलपमेंट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून या संदर्भामध्ये आपण बैठक घ्यावी आणि दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन योग्य तो न्याय देण्याची भूमिका शहरवासियांना असू दे किंवा ग्रामपंचायतीच्या लोकांना करावी अशी मी विनंती वरिष्ठ लोकांना केलेली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.